पश्चिम बंगालमध्ये झालेल्या अत्याचाराविरुद्ध बालाजीनगर धनकवडी Pune येथे विश्व Hindu परिषदेतर्फे निषेध आंदोलन घेण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पुढील मागण्या शासनाने मान्य कराव्यात असे सांगितले. पश्चिम बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करण्यात यावे. या हिंसाचाराची चौकशी राष्ट्रीय तपास संस्था NIA कडून करण्यात यावी. राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी केंद्रीय सुरक्षा दलांकडे सोपवण्यात यावी. बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांची ओळख पटवून त्यांना देशाबाहेर हाकलण्यात यावे आणि भारत बांगलादेश सीमारेषेवर तात्काळ कुंपण घालण्याचे काम सुरू करण्यात यावे, अशा मागण्या करण्यात आल्या.
19 एप्रिल पूर्ण देशभर विश्व Hindu परिषद पश्चिम बंगालमधील हिंदूंवर झालेल्या हिंसेच्या विरोधात निदर्शनं करत आहेत. या निदर्शना मार्फत आमच्या काही मागण्या आहेत. पश्चिम बंगालमधील ज्या काही हिंदूंवर अत्याचार झालेले आहेत, हिंदूंवर हिंसा झालेली आहे, त्याच्या बदल्यात तिथं राष्ट्रपती राजवट लवकरात लवकर लागू करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्या हिंसा झालेल्या आहेत त्याची NIA मार्फत चौकशी करण्यात यावी ही आमची दुसरी एक मागणी आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.